जुन्नर तालुक्यातील कांदळी सुतारठिके येथे सोमवार दिनांक 10 जून रात्री 9:30 वाजता रामदास बाबुराव गुंजाळ या शेतकऱ्याच्या 7 शेळ्या बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेली घटना घडली आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये घबराट पसरली असून या घटनेची माहिती मिळताच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिली. बिबट्याने जुन्नर तालुक्यात धुमाकूळ घातलाय. मागे अशा अनेक घटना घडल्या असून वन विभागाने बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली. बहुजनांचा आवाज, कांदळी.
नमस्कार, माझं नाव जयेश गाडगे. ॲक्च्युली आता एक 10-15 मिनिटापूर्वी बातमी भेटली आम्हाला की इथे असा जो वाघाने हल्ला केला म्हणून आम्ही आलो होतो. <clears throat> हे आमच्या शेजारीच आहेत आणि ॲक्च्युली घरची परिस्थिती थोडीशी हालाकीची, ते शेळी पालनाचा व्यवसाय करतात. पण आता सध्याची कंडिशन जर बघितली तर या बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये आता आमच्या मळ्यामध्ये सर्रास हल्ले व्हायला लागलेले आहेत. आत्ता एक 15 मिनिटापूर्वी तर 5, 6, 7 शेळ्या होत्या, त्या 5 शेळ्या मारलेल्या आहेत. आता त्यांचा उदरनिर्वाह त्या गोष्टीवर चालतो आणि आता जर 5 शेळ्या मिळाल्या तर उदरनिर्वाहाचं साधन त्यांचं बंद झालेलं आहे. 2 शेळ्या तर खूप बारीक शेळ्या त्यांच्याकडे आता उरलेल्या आहेत. आणि जर बघायला गेलं तर उदरनिर्वाह त्या गोष्टीवर चालेल, तीच गोष्ट आता हातात नाही म्हटल्यानंतर माणूस स्वतः समोरचा माणूस हा प्रॉब्लेममध्ये येतो. तर शासनाने लवकरात लवकर या गोष्टीचा निर्णय घ्यावा आणि हे जे बिबटे आता सध्या आहेत या बिबट्यांचा बंदोबस्त तातडीने करावा ही शासनाला विनंती.
सुशीला रामदास गुंजाळ, सुतारठिके कांदळी. आमचा शेळ्यांचा व्यवसाय आहे आणि वाघाने 5-6 शेळ्या मारलेल्या आहेत. आम्ही काय करायचं बाबा? म्हणजे आमचं त्याच्यावरच चालू आहे सगळं शेळी पालनावर.
किती वाजता मारले या शेळ्या?
9:30 वाजता.
आपण पाहतोय की ही 5-7 जनावरं जी लहान आहेत, शेळ्या आणि त्यांची करडं वगैरे आहेत, त्यांना बिबट्याने आता चावा घेऊन बरेचसे मृत्यू पडले, म्हणजे मेलेले आहेत. त्यामध्ये हा बिबट्या एकतर मोठा नाहीये, जो शिकारीचं पूर्णपणे ज्ञान नाहीये तोच बिबट्या असं करू शकतो. याचा अर्थ हा कमीत कमी वय याचं असावं वर्षाच्या आतमध्ये, म्हणजे 8 ते 9 महिन्याचा असा बिबट्या असावा. आणि मादी जर असेल त्याच्या इर्दगिर्द मादी असेल आणि त्या संदर्भात मादीच्या बरोबर तो आतमध्ये, मादी बाहेर असताना तो आतमध्ये आला आणि त्यांनी हे कृत्य केलेलं आहे. पूर्ण वाढ झालेला बिबट्या अशी शक्यतो हरकत करत नाही. तो केली तर काय करतोय, एक बकरं किंवा एक बक्षी आहे ते पूर्णपणे उचलून येतो आणि बाहेर जाऊन खातो किंवा या ठिकाणी खातो. जर त्याला इथं अडथळा नाही आला तर तो पूर्णपणे इथंच खाण्याचा प्रयत्न करतो किंवा तो मारून त्याचं रक्त भंबाळ झाल्याशिवाय तो सोडत नाही. परंतु ह्या बिबट्या नकळत शिकारीचं ज्ञान नसल्यामुळे त्याने हे केलेलं आहे. आणि माझी सर्वांना एक विनंती राहील ज्यावेळेस तुम्ही लोक आम्हाला बोलवाल त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी हजर राहू, परंतु फक्त काय करा, आम्हाला फोनवर माहिती मिळालीच पाहिजे आणि आम्ही ज्यावेळेस येतो त्यावेळेस फक्त थोडंसं शांततेने आमच्याशी कोऑपरेट करावं, जेणेकरून तुमचं सहकार्य भेटलं तर आम्ही प्रत्येक जागेवर तुमचे लोकसेवक या नात्याने प्रत्येक जागेवर हजर राहून तुमची सेवा करण्याचा मोका घेतोय. आणि आम्हाला हे अभिमान वाटतो की कुठंतरी शांत असेल वातावरण तर त्यावेळेस मात्र तुमचं सहकार्य असेल आणि एकमेकाच्या सहकार्याने जर कार्य झालं तर परत बिबट्या ज्या परिसरात आहे तो कुठंतरी बाजूला होण्याचा प्रयत्न होईल आणि आपल्याला प्रयत्न करता येईल एकमेकाच्या सहकार्याने. ज्यावेळेस आम्ही पिंजरा लावतोय त्या पिंजऱ्यामध्ये प्रत्येक वेळेस वन विभागाला सांगितलं जातं किंवा भक्ष्य तुम्ही टाका, परंतु कधी कधी ते आम्हाला दुर्लभ होतं किंवा मिळत नाही, शेतकऱ्याकडून मिळत नाही किंवा एखाद्या बकरावाल्याकडून मिळत नाही किंवा आमच्याकडे अवेलेबल नसतं. त्यावेळेस जर शेतकऱ्यांना किंवा ज्या ठिकाणी ही घटना घडते किंवा ज्या ठिकाणी आपण पिंजरा लावतोय त्या पिंजऱ्यामध्ये जर सहकार्य झालं, तिथून तिथं भक्ष्य जर भेटलं तर इमर्जन्सी तो बिबट्या त्याच कालावधीमध्ये आपल्याला उचलून बाजूला घेऊन जाता येतं. नाहीतर काय होतं, मग भक्ष्य आज नाही टाकलं आणि वन विभागावरती आपण बोट ठेवतो आणि तो भक्ष्य आजचा दिवस लेट होतो, कारण आमच्याकडून कधी कधी नाही टाकलं जात किंवा टाकायचा जरी प्रयत्न केला उशीर झाला तर ते बिबट्याचा टाइम निघून गेलेला असतो. असं होऊ नये याकरिता एकमेकाला सहकार्य करा आणि अशीच भावना व्यवस्थित राहू द्या. शांततेत कोणतंही कार्य केलं तर मला वाटतं यशस्वी होतंय. आणि या संदर्भात मी परत काही सांगणार नाही, पण ज्यावेळेस आम्ही अवेअरनेस करतोय, लोकांना समजवण्याचा प्रयत्न करतोय, गाडीवर व्हिडिओ क्लिप ऑडिओ क्लिप चालू असते आणि आम्ही तोंडी बी लोकांना सांगतोय, ते ऐकून लोकांनी आपलं संरक्षण स्वतः.